येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो आणि समस्त विद्यार्थ्यांना, सगळ्या विद्यार्थ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यावर धनाची वर्षा हो आणि वर्षा होण्यासाठी मात्र सरकारी नोकरीमध्ये सिलेक्शन होणं हे अपेक्षित आहे बाळांनो. त्यासाठी ऑलरेडी तुम्ही सगळे विद्यार्थी खूप मेहनत करताय, हे मला गोष्ट याची पूर्ण खात्री आहे. ओके, आणि अशीच मेहनत तुम्ही जर सुरू ठेवली तर नक्की तुमच्यावर धनाची वर्षा नक्की होणार आणि तुमचं सिलेक्शन मात्र कन्फर्म 100% होणार म्हणजे होणार, बरोबर आहे. पण सध्या गरज असते डेडिकेशन, कन्सिस्टन्सी आणि थोडा पेशन्स. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे पेशन्स, शांतता, शांत राहून आपलं काम करणे, बरोबर आहे. त्या तीन गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्की तुमचं सिलेक्शन हे मात्र कन्फर्म म्हणजेच निश्चित या ठिकाणी असणार आहे. चला, सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा, भरपूर विद्यार्थ्यांचे मला व्हॉट्सअपवरती मेसेज सुरू आहेत. Okay sir, cgpa certificate number सांगा, cgpa certificate number सांगा. ओके, आता लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट एक 2 ते 3 गोष्टी सांगतो, त्या जर तुम्हाला पटल्या तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टीचा एकदम कोणता नंबर टाकायचा आहे, कुठून भेटतो, नाही भेटला तर काय करायचं, फॉर्म रिजेक्ट होणार का. ओके, काही जण सांगते फॉर्म रिजेक्ट होणार, मी सांगतो तुम्हाला काय करायचंय. सिंपल गोष्टीत पेशन्स ठेवून थोडं लक्ष द्या. 2 मिनिटाचा व्हिडिओ, 2 मिनिटात पुरा आयडिया तुमच्या क्लिअर करून टाकतो. हां, आता सगळ्यात पहिलं, सगळ्यात विद्यार्थ्यांनी एक परत विनंती करतो की आपलं जे व्हॉट्सअप ग्रुप आहे, the infinity engineering अकॅडमीचा WhatsApp group join करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकलेली आहे. याच ग्रुपवरती मी आता सगळ्या PDF upload करणार आहे. अपडेट जे कोणत्या नवीन एक्झामच्या तुमच्या अपडेट असतात, ओके, त्यानंतर कुठली जाहिरात येणार, कुठली जाहिरात नाही येणार, तुम्ही माझ्यासोबत डायरेक्ट लाईव्ह डिस्कशन त्या ठिकाणी करू शकता. तर नक्की सगळ्या विद्यार्थ्यांनी हा ग्रुप जॉईन करा, डिस्क्रिप्शनला लिंक टाकलेली आहे. दिवाळी सुरू आहे आणि दिवाळी निमित्त खास ऑफर आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी प्रलय बॅच वरती. ओके, प्रलय बॅच 24 ऑक्टोबर पासून सुरुवात होत आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे यामध्ये शिकवलं जाणार तुम्हाला. फाउंडेशन बॅच पूर्ण सिव्हिलचे 21 सब्जेक्ट, नॉन टेक्निकलचे 4 सेक्शन सगळं शिकवलं जाणार. सोबतच तुम्हाला या बॅच मध्ये 3 बुक सुद्धा फ्री भेटणार आहे. एक आपलं 12,000चं MCQ book, second 21 subject टेक्निकलचे theoretical book, तिसरं नॉन टेक्निकलचं थिअरी आणि MCQ book, हे सगळं तुम्हाला तुमच्या घरपोच पाठवल्या जाणार, बरोबर आहे. बॅचची फी होती 21,999, डिस्काउंटेड करून केलं होतं आपण 9,999, बट सगळ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा भेटायला पाहिजे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे प्रलय बॅच मधून, त्यामुळे आणखी आपण याच्यावरती डिस्काउंट देतोय 6,999 रुपयावर तुम्हाला सगळं भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रलय बॅच जॉईन करायचे आहे, 24 ऑक्टोबर पासून माझा पहिला सब्जेक्ट मी एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मी याची सुरुवात करणार आहे.
तर ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायचे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, भूमी अभिलेखचे फॉर्म सुरुवात झालेले आहेत. फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाली आहे. कधीपासून? तर 1 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली. लास्ट डेट सांगितली 24 ऑक्टोबर. सर फॉर्मची तारीख समोर जाणार का? तर दाट शक्यता आहे की भूमी अभिलेखच्या फॉर्मची डेट वाढणार. ओके, शक्यता आहे. मग सर मी 23 तारखेपर्यंत असा बसू का, असा हाताची घडी करून का वाट पाहतो बा सर फॉर्म पुरं जाईन? अजिबात नाही, अजिबात नाही. वेळ आहे, आजची जवळपास 18 तारीख आहे, डिले करू नका. आपापले फॉर्म आपापल्या रिजन मधून पटापट भरून घ्या. फॉर्म एक्सटेंड होईल तर एक्सटेंड होईल, पण तर 7 ते 10 दिवसांसाठी होईल फक्त, बरोबर आहे. आणि असं काय करणार तुम्ही फॉर्म एक्सटेंड झाल्यानंतर पण, बरोबर आहे. म्हणून एक्सटेंड होण्याची वाट पाहू नका. शक्यता आहे की फॉर्मची तारीख एक्सटेंड होणार, कारण की डिग्रीचे विद्यार्थी थोडे लेट एलिजिबल झाले होते. काही विद्यार्थी दिवाळीमध्ये, ओके, दिवाळीचा सण सुरू आहे त्यामुळे सगळे ऑफिसेस बंद आहे, काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट काही ठिकाणी पेंडिंग आहेत, बरोबर आहे. शक्यता आहे, बट त्यासाठी थांबू नका. जे तुमच्याकडे आता डॉक्युमेंट असतील ना तेच अपलोड करा आणि चुपचाप फॉर्म भरा, काहीही होत नाही. सिलेक्ट म्हणजे तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील बा, अजिबात नाही, अजिबात असं काही होणार नाही. बट तुमच्या फॉर्ममध्ये एक चूक अजिबात चालणार नाही, लक्षात घ्या. आधार कार्ड प्रमाणे तुमच्या फॉर्मवरती नाव असायलाच पाहिजे, बरोबर आहे. कारण की त्याच फॉर्मच्या नावावरून तुमचं हॉल तिकीट बनन आणि ते हॉल तिकीट ज्यावेळेस तुम्ही परीक्षा केंद्रावर जाणार आणि तुमचं आयडेंटिटी प्रूफ जाणार तर ते नाव, डेट ऑफ बर्थ मॅच व्हायला पाहिजे भाऊ, ते मॅच व्हायला पाहिजे. आणि सेकंड, तुम्ही ज्यावेळेस हॉल तिकीट तुमचं प्रिंट करणार तर तुम्हाला कलर हॉल तिकीट घेऊन जायचंय, लक्षात घ्या. Hall ticket colour, black and white नाही. का बरं? कारण की तुम्ही जो फोटो आणि सिग्नेचर अपलोड केले ते सुद्धा इव्हॅल्युएट केले जाणार. म्हणून त्यांनी सांगितलं आहे की बॅकग्राऊंड हे कसं असायला पाहिजे बेटा, व्हाईट असायला पाहिजे फोटोचं, तर व्हाईटच बॅकग्राऊंड तुम्ही त्याच्यामध्ये अपलोड करा. मग सर जो फोटो मी तिथे अपलोड केला फॉर्ममध्ये तोच फोटो मला घेऊन जायचा आहे काय? कारण की फोटो पण न्यावं लागते ना आपल्याला दोन, तर तोच फोटो न्यायचा आहे का? असं अजिबात कंपल्सरी नाही. असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर असं काही तुम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. ओके, हे छोटे छोटे मुद्दे आहे, फक्त नाव फोटो चुकू नका भाऊ, बरोबर आहे. त्याच्यानंतर पासिंग डेट, दहावीची पासिंग डेट खूप इम्पॉर्टंट आहे, डिप्लोमाची पासिंग डेट खूप इम्पॉर्टंट आहे, डिग्रीची पासिंग डेट खूप इम्पॉर्टंट आहे. ह्या गोष्टी चुकल्याच नाही पाहिजे. चला, एखाद्या वेळेस आपण मान्य करू शकतो की तुमचं आपण असंही नाही तुम्हाला म्हटलं होतं, आता सर्टिफिकेट अपलोड करायला सांगितलंय की नाही सांगितलं मला माहिती नाही, पण जर त्यांनी म्हटलं असेल की दहावीचं सर्टिफिकेट अपलोड करा आणि त्या जागी तुम्ही डिप्लोमाचं केलं असेल, अशा चुका करू नका.
आणि एकाच डिव्हिजन मधून फॉर्म भरता येतो, दोन डिव्हिजन मधून अजिबात फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका. फॉर्म रिजेक्ट होईल, पैसे वाया जातील. ज्या डिव्हिजन मधून फॉर्म भरला त्याला ऍक्सेप्ट करा, मेहनत करा यार. तुम्ही मेहनत करण्याची ताकद नाही ठेवत. तुम्हाला असं पाहिजे कॉम्पिटिशन कुठं कमी आहे, कट ऑफ कुठं कमी लागत. काही 7 डिव्हिजन आहे ना, 7 डिव्हिजन मध्ये कट ऑफचा खूप जास्त डिफरन्स वगैरे दिसायला भेटणार नाहीयेत, अजिबात नाही दिसणार आहेत. म्हणून चुपचाप आपापल्या डिव्हिजन मधून फॉर्म भरा, याले त्याला विचारण्यात टाइम वाया घालू नका. बरोबर आहे, वेळ महत्वाचा आहे, वेळेची संधीचं सोनं करा, आपले फॉर्म भरा, अभ्यासावर लक्ष द्या. अभ्यासावर न लक्ष द्या, तुम्ही फालतूच्या गोष्टीत जास्त लक्ष देता, ज्याले फोन करता त्याले फोन करता. बरोबर आहे, अजिबात असं करू नका. आता लक्षात घ्या रे भाऊ. हा, मग हे डेट जर थोडी पोस्टपोन झालीच तर परीक्षेची डेट तर समोर गेलीच समजा. तशी शक्यता मी मागच्या व्हिडिओ सांगितली, परीक्षा थोडी वाढणार. ओके, थोडी परीक्षेची तारीख तर वाढणार अशी शक्यता आहे. बट आपलं टार्गेट ठेवायचं आहे की 24 तारखेपर्यंत फॉर्म झालाच पाहिजे आपला, आणि 14 नोव्हेंबरच आपण सध्या परीक्षेची तारीख कन्सिडर करू. बरोबर आहे, तेवढा स्पीडली आपण अभ्यास होत असते आपला. बरोबर आहे, चालते. आता लक्षात घ्या रे भाऊ, आता असं तुम्हाला लिहून राहिलं, तुम्ही फॉर्म भरासाठी चालले तर असं काहीतरी दाखवून राहिलं. बरोबर आहे. Are your mark calculated on CGPA basis? तर यस. डिग्रीचे विद्यार्थी जर तुम्ही असणार तर आपले मार्क कशावरती कॅल्क्युलेट होतात? cgpa बेसिसवरती होतात. मग जर तुम्ही इथे यस केलं, इथं जर तुम्ही यस क्लिक केलं तर इथं परत म्हणते की cgpa conversion number टाका. If yes, provide the CGPA conversion number. आता सर हे कुठून भेटन, हे डिग्रीवर भेटन का? नाही. ओके, तर यासाठी युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला जावं लागेल. युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर त्यासाठी अप्लाय करावं लागते बेटा, cgpa conversion नंबरसाठी अप्लाय करावं लागते. काही दिवसांना काही विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट 2 ते 3 दिवसात भेटून जाते, पण काही युनिव्हर्सिटीमध्ये याला एक एक महिना लागते आणि काही युनिव्हर्सिटीमध्ये 2-2 महिने सुद्धा लागते भाऊ सर्टिफिकेट भेटायसाठी. बरोबर आहे. आताच एका विद्यार्थ्यांना सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं होतं 2 दिवसाआधी, एका दिवसात त्याला सर्टिफिकेट भेटून गेलं. मग हे युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी डिपेंड करते, सगळ्यांना एका दिवसात भेटणार नाही, कधी 1 महिने पण लागू शकते, कधी 2 महिने पण लागू शकते. मग सर काय करायचं? आता ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांनी तर चुपचाप इथं यस करा आणि आपला सर्टिफिकेट नंबर टाकून द्या. आता सर्टिफिकेट दिसते कसं तेही सांगतो तुम्हाला, पुढं टाकलाय फोटो आपण. ओके, पण सर माझ्याकडे सर्टिफिकेटच नाही. बघा रे बाळांनो, हे अशा प्रकारचं सर्टिफिकेट असते. Okay, for example Amravati university certificate आहे. ओके, राईट कॉर्नरला तुम्हाला या ठिकाणी लिहिलं आहे number SGBAU3E8, that is your number. Okay, हा आहे तुमचा सर्टिफिकेट कन्व्हर्जन नंबर. डिग्रीवरती नसते, हे कन्व्हर्जन सर्टिफिकेट असतं. या ठिकाणी असं लिहिलं जातं mark obtained, 7 semester, 8 semester, total mark. बरोबर आहे. त्याच्यानंतर मॅक्सिमम मार्क किती पैकी, 700 पैकी, 650 पैकी, 1350 पैकी किती पर्सेंटेज झाले तर एकूण 79.48. मग आपल्या डिग्रीवरती 79.48 असते का? नाही, तो cgpa वरती कन्वर्ट केला असतो. That is your cgpa 8.67. याच्या या पर्सेंटेजचे cgpa किती आहे? 8.67. आणि याचा हा नंबर आहे. बरोबर आहे. पण मग सर आता आम्ही जर अप्लाय करायसाठी गेलो लास्ट डेट 24 तारीख आहे ऑक्टोबर, बरोबर आहे. याच्या आधी आम्हाला नाही भेटलं तर मग काय टेन्शन घ्यायचं का नाही. ज्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट भेटणं पॉसिबल नाही, कारण की ऑलरेडी दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहे, त्यांनी चुपचाप काय करायचं इथं नो करायचं. कारण की जर तुम्ही इथे यस केलं तर हे टाकल्याशिवाय तुम्हाला समोर जाताच येणार नाही, बरोबर आहे. आणि जर फॉर्मची डेट पोस्टपोन झाली नाही, फॉर्म जर पोस्टपोन झाले नाही, मग आपला फॉर्म तसाच राहून जाईल, बरोबर आहे. आणि आपलं सिलेक्शन तर काय, आपल्याला फॉर्मच भरता नाही तर परीक्षा देता येणार नाही. मग जर सर्टिफिकेट भेटत नसेल, एक्झाम डेट समोर जायची वाट अजिबात पाहू नका, म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख समोरच जाईल बा, याची अजिबात सध्या वाट पाहू नका. चुपचाप आपला फॉर्म नो करा इथं या ठिकाणी नो करून प्रोसीड करा, मग हे टाकायची गरज नाही. ओके, मग सर असं जर केलं आणि माझं सिलेक्शन जर झालं तर मग मला रिजेक्ट करतील का? अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणून सांगतो, सुट्ट्या संपल्यानंतर आपलं सर्टिफिकेट काढून ठेवून द्या, अप्लाय करून ठेवून द्या युनिव्हर्सिटीमध्ये, बरोबर आहे. आपल्याकडे जर डीव्हीला तरी ते सर्टिफिकेट लागणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तरी ते सर्टिफिकेट लागणार, म्हणून उगाच जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांनी यस करून नंबर टाका. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आणि युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर सांगत आहे की 1 ते 2 महिन्यानंतर लागेल बा, तर ओके, तुम्ही कितीही चांगलं कारण त्यांना सांगा, ते 1 ते 2 महिने घेईनच, बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर नाही म्हणत असेल ते तर नो करून चुपचाप आपला फॉर्म प्रोसीड करून द्या, इकडे तिकडे वाट पाहायची गरज नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही सर मी अप्लाय करतो, बरोबर आहे, आणि जर फॉर्मची डेट पुढे वाढलीच, अरे वाढेल ते किती दिवसानंतर वाढेल, 7 दिवसांसाठी वाढेल, नाही भेटलं सर्टिफिकेट तेव्हा इथं काय कराल? आणि जर फॉर्मची डेट समोर गेलीच नाही तर तसंच तुम्ही या स्पर्धेतून बाहेर आहात, बरोबर आहे. मग हे थोडे 2-3 मुद्दे लक्षात घ्या. शक्य असेल तर यस करून सर्टिफिकेट नंबर असेल तर काढा, नसेल तर नो करून टाका. ओके, तर अशा प्रकारचे सगळे तुम्हाला प्रॉब्लेम सर्टिफिकेट या ठिकाणी दिसत असते. बघा हे दुसरं सर्टिफिकेट. ओके, काही सर्टिफिकेटवरती इथे नंबर राहतो, काही सर्टिफिकेटवरती इथे नंबर राहतो. Number UG exam section number 713. Okay, so अशा प्रकारे हे तुमचे काय असतात तर कन्व्हर्जन सर्टिफिकेट असतात. अपेक्षा करतो की तुम्हाला सगळं क्लिअर झालेलं असेल. युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला हे सर्टिफिकेट काढावं लागतं, बरोबर आहे. ज्यांची डिग्री पासआउट झाली आहे त्यांच्यासाठी, डिप्लोमावाल्यांसाठी तर काही प्रश्नच नाही, तुम्हाला डायरेक्ट पर्सेंटेज टाकायचे, संपलं, बरोबर आहे. असेल तर फिल आउट करा, नसेल तर नो करून थोडं प्रोसीड करा, कारण की आता भेटणं सर्टिफिकेट थोडं मुश्किल आहे. ओके, तर अशा प्रकारे आपलं हे संपूर्ण या ठिकाणी सेक्शन होतं. लक्षात घ्या, दीपावली निमित्त प्रलय बॅच 24 ऑक्टोबर पासून सुरुवात होते आहे. 6999 मध्ये तुम्हाला टेक्निकल, नॉन टेक्निकल आणि हे तिन्ही बुक फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रलय बॅच जॉईन करायची आहे, 24 ऑक्टोबरला मी एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग पासून माझा सब्जेक्ट आहे मी सुरू करणार आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायची त्यांनी 8686349494 किंवा ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखचं बुक ऑर्डर करायचं आहे थेरी प्लस MCQचं, ओके, घरपोच तुम्हाला डायरेक्ट बुक येऊन जाणार. 499 रुपयाला तुम्हाला संपूर्ण बुक आहे. बुक ऑर्डर करण्यासाठी 9158479191 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
आणि विसरू नका आजचा आपला session, that is breakthrough series to crack the Bhumi Abhilekh exam. आजचं सेशन जर तुम्ही केलं तर पुणे महानगरपालिकेचा पेपर असो, भूमी अभिलेखचा पेपर असो, तुमचे कन्फर्म 6 ते 8 मार्क फिक्स आहे. 6 ते 8 मार्क आजच्या सेशन मधूनच फिक्स आहे. दुपारी 3 वाजता हे सेशन असणार आहे आणि आजच्या सेशन मध्ये आपण 2025 चे संपूर्ण चालू घडामोडी, that is current affair, okay, एकदम क्वालिटी वाले क्वेश्चन या ठिकाणी असणार आहे 2025 चे. शक्यता 6 ते 8 मार्क तर कन्फर्म पकडा तुम्ही, कन्फर्म एका सेशन मधून. ओके, आणि बाकी सेशन तर आपले सुरूच आहे, म्हणून आपण टार्गेट ठेवला 50 पैकी 50, त्यातले 8 मार्क तर आपण आजच घेणार आहे. विसरू नका पाहायसाठी दुपारी 3 वाजता, that is breakthrough series. Okay, तर अशा प्रकारे आपलं सेशन असेल. आणखी काही अडचण असेल तर 2 नंबर तुमच्याकडे दिले आहे, 2 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. परत तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, अभ्यास करा, नक्की सिलेक्शन होईल तुमचं. विश्वास ठेवा स्वतःवरती, कॉन्फिडंट राहा, पॅशनेट राहा आणि थोडा पेशन्स ठेवा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.